चोळप्पाचा संसार हा अतिशय ओढग्रस्तीचा होता. त्याच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य होते. त्याची सासू राधाबाई आणि पत्नी येसुबाई ह्या दोघीही त्याच्या घरी वास्तव्यास असलेल्या श्री स्वामी समर्थांचा रागराग करीत असत. श्री स्वामी समर्थ हे दैवी अवतारी पुरुष आहे, आपल्याला सापडलेला एक परीस आहे, याबाबत त्या अनभिज्ञ होत्या. त्या दोघीही श्री स्वामी समर्थांना आपल्यासारखाच सर्वसामान्य असा माणूस समजत होत्या. त्या दृष्टीनेच त्यांचे त्याच्याशी वर्तनव्यवहार होता. चोळप्पाची लहान मुले ज्या अंथरुणावर झोपत त्याच अंथरुणावर श्री स्वामी समर्थही झोपत. ते लहान मुलासारख्याच चोळप्पाच्या घरामध्ये खोड्या करीत असत. एक करीत असत. त्यांनी चुलीमध्ये पाणी ओतणे, सोहळ्यात केलेला स्वयंपाक विटाळणे अशा एक ना अनेक खोड्या ते चोळप्पाच्या घरात करीत असत. एकदा चोळप्पाची पत्नी येसुबाईने स्वयं सणाच्या निमित्ताने पुरणपोळ्या केल्या होत्या. त्या स्वामींनी पुरणपोळ्याची परात घेऊन बाहेर दाराकडे जात असताना येसुबाईने बघितले व येसुबाई धावत आल्या. त्यांनी त्यांच्या हातातील परात हिसकली, परंतु त्यातील एक जळकी पोळी मात्र भिकाऱ्याकडे फेकली व पोळ्यांची परात घेऊन त्या स्वयंपाकघरात परत आल्या. एके दिवशी तर श्री स्वामी समर्थांनी खोड्या करण्याचा कहरच केला. त्यांनी चोळप्पा बाहेरगावी गेला असता चोळप्पाची बायको, मुले यांना घराबाहेर हाकलून दिले व हातात काठी घेऊन ते घराच्या उंबरठ्यावर बसले व कोणत्याही परिस्थितीत त्या मुलांना व बायकोला घरात येऊ देनात. असे दोन प्रहर झाले. बायको मुले अन्न पाण्याशिवाय तळमळू लागली.
तरीही स्वामींना दया आली नाही. काही वेळाने चोळप्पा घरी परतला तेव्हा चोळप्पाने लहान मुलासारखी श्री स्वामी समर्थांची समजूत काढली. त्यानंतरच त्यां स्वामी समर्थांनी चोळप्पाच्या पत्नीला व मुलांना घरात येऊ दिले. श्री स्वामी समर्थांच्या खोडकर वृत्तीचा अनुभव घेऊनही चोळप्पा मात्र शांत होता. एकदा श्री स्वामींनी त्याला आलिंगन दिले तेव्हा सांगितले, अरे चोळ्या, आम्ही तुझे ऋण फेडण्यासाठी आलेलो आहे. तू मोह, ममता, माया यातून मुक्त हो. संसार प्रपंचामध्ये गुरफटू नको. तू सदैव आमच्या बरोबर कायमस्वरूपी राहा. कोणतीही उपाधी राखू नकोस.